नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि लाडक्या बहिणींसाठी आता एक खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण आता डिसेंबर महिना सुरू होऊन चार ते पाच दिवस झाले आहेत, परंतु अजूनही नोव्हेंबर महिन्याचे म्हणजे मागच्या महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत आणि डिसेंबर महिन्याचे देखील दीड हजार रुपये जमा होणे बाकी आहे आणि नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार असे टोटल तीन हजार आता बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. परंतु ते आता कधी जमा होणार आहेत याची आपण संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे, कारण आता नोव्हेंबर महिना संपून गेलेला आहे आणि बऱ्याच महिलांचा असे मेसेज आले होते की नोव्हेंबरचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. तर सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे आता येत्या एक ते दोन दिवसांमध्ये नोव्हेंबरचा हप्ता वाटप सुरू होणार आहे. म्हणजेच उद्यापासूनच नोव्हेंबर हप्ता वाटप सुरू होणार आहे आणि काही महिलांच्या खात्यामध्ये उद्यापासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात होईल आणि येत्या चार ते पाच दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे डिसेंबरचा हप्ता देखील लवकरात लवकर जमा होणार आहे. म्हणजेच डिसेंबर हप्ता या महिन्यातच जमा होणार आहे. म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर के वाय सी केलं नसेल, म्हणजेच तुम्ही के वाय वेबसाईटवर जाऊन के वाय सी केलं नसेल तर मात्र तुम्हाला या हप्ता येण्यासाठी प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर के वाय सी करून घ्यायचं आहे. आणि के वाय सीची तारीख ही तीस डिसेंबर ठेवलेली आहे. म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला के वाय सी करायचं आहे तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरवलं जाणार आहे, अन्यथा तुम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं के वाय सी हे जमा करून घ्यायचं आहे.